नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ओपिनियन्स मॅटर. जे आपल्या आजूबाजूला ज्या काही नवनवीन घडामोडी आपल्याला बघायला मिळते त्यावर आपण आपलं मत व्यक्त करायला पाहिजे आहे की नाही. तर त्यामुळे मी विचार केलेला की असं एक चॅनल बनवावं की जे बायकांना म्हणा, माणसांना म्हणा, प्रत्येकालाच एक काही ना काही प्रश्न एक आपल्या सभोवतालच्या परिस्थिती पाहून पडतात, तर त्या हिशोबाने आपण त्याला कशी डील करायला पाहिजे किंवा त्याच्यावर काहीतरी चर्चा व्हायला पाहिजे का, म्हणून हे चॅनल बनवण्यात आलं आहे. तर म्हणून मी बनवलं आहे ओपिनियन्स मॅटर. तर हे opinion माझं सर्वस्व आहे, माझं opinion आहे, मी तुम्हावर लादत नाही आहे. तरी पण जर काही माझं काही चुकत असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि त्यासोबतच मला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा बरं का. चला तर मित्रांनो, तर आजचा टॉपिक आहे आपला जो सगळ्यांना पडतोच, तो म्हणजे मी यूट्यूबचा प्रवास चालू करायला पाहिजे का, जो मला पण पडला. असं नाही की मी माझं हे पहिलंच चॅनल आहे, माझे याच्या पहिले दोन चॅनल बनवलेले मी, त्यामध्ये मी पहिल्या याच्यामध्ये लिपसिंग करायची, त्यानंतर मला त्यात काही रस वाटला नाही आणि मग मी रोस्टिंगचं पण चॅनल स्टार्ट केलेलं. तिथे पण मला फारशी काही रीच मिळाली नाही आणि माझी कन्सिस्टन्सी नसल्यामुळे मी दोन वर्षा पहिलेच ते चॅनल सोडलं. त्यानंतर मग मला असं वाटलं की यार कन्सिस्टन्सी कुठल्याही गोष्टीत नसली तर आपण काही ग्रोथ करू शकत नाही. त्यानंतर मग मी विचार केला की माझं चुकत कुठे आहे. मग दोन वर्षानंतर मला अक्कल आली की नाही यार, आता तरी काहीतरी चालू करावं. बघा, पण मला चालू करायचं होतं हे चॅनल ओपिनियन्स मॅटर, पण माहिती आहे हे चॅनल चालूच नाही झालं. हे बनवलं मी सहा महिन्या पहिले आणि एक पण व्हिडिओ नाही टाकला. सहा ते सात महिन्यानंतर अवघ्या डेट पडलेल्या चॅनलवर हा पहिलाच व्हिडिओ आहे. विचार का करत बसली, एक परफेक्ट कॅमेरा असो, लाईट असो, मला डायलॉग नाही बोलता येत, मी काय करणार आहे, मी प्रश्न कसे विचारणार आहे किंवा प्रश्नाचे उत्तर कसे देणार आहे, ह्या पुढ्या प्रश्नांच्या विहिरीमध्ये मी पडलेले होते. नंतर मग मी विचार केला, एक दिवस मला असं सुचलं की माझा बड्डे आहे तर मी काहीतरी करायला पाहिजे. मी रँडमली मोबाईल उचलला आणि जस्ट टाईप केलं मराठी आई, आणि ते असं चॅनल सुरू केलं. आणि त्यावर मी अशीच माझ्या मुलीसोबत छोटे छोटे व्हिडिओज बनवायचे. पण माझ्या मुलीला काही इंटरेस्ट नाही. प्रत्येकच छोटे मुलं आपल्या आईवडिलाचं ऐकणं असं नाही ना बरं का, त्यांचे पण काहीतरी चॉईसेस आहेस. पण ते म्हणायचे मला नाही काढायचं जा. तर मी म्हटलं बरं बापा नको काढू तू. नंतर मी विचार केला की मी हे पण चॅनल सोडून देईन का, पण त्या टायमाला ना मी एक बॉक्स आणलेला ज्याच्यावर एक लाख रुपया किंमत लिहून होती. मी म्हटलं हे अवघे पैसे जमा करायला मला किती वेळ लागेल. मी स्वतःला चॅलेंज केला की माझ्या यूट्यूबमधून अर्निंग झाली तर हे लवकर होऊन जाईल. पण सोपं नव्हतं बरं का, ते कतई सोपं नसतं. नंतर मग मी सुरुवात केली आणि व्हिडिओज बनवायला लागली, डेली ब्लॉग्स. ते पण माहिती आहे सुरुवात कुठल्या फोनपासून केलेली, ओप्पोचा अकरा हजाराचा फोन. ते पण मला असं वाटायचं क्लिअरिटी नाही याची, पण व्हिडिओला रीच पण नाही भेटायची. मला ना लिपसिंगवाले व्हिडिओ तेवढे आवडत नाही. लिपसिंग करणं खूप सोपी आहे पण मला तेव तेवढा तो रस नाही यायचा. मी म्हटलं काहीतरी वेगळं करावं. मग मी ब्लॉगिंग करायला सुरुवात केली. तसंही मला फिरायला जायला, इकडे तिकडे जाणं, माझं फिरणं व्हायचं असतं, मी तिचे ब्लॉग्स काढायची.
आणि त्या अकरा हजाराच्या फोनवरून माझा एक व्हिडिओ लिपसिंगचाच होता बरं का तो, पण तो व्हायरल गेला. म्हणजे व्हायरल म्हणजे दहा बारा व्ह्यूज भेटणाऱ्या व्यक्तीला अचानक पाच हजार व्ह्यू भेटलेला आनंद वेगळाच असतो. तो प्रत्येक यूट्यूबर तुमच्यासोबत कनेक्ट केव्हा करेल, जेव्हा त्याची सुरुवात आहे आणि त्याला जेव्हा पाच हजार व्ह्यू भेटते आणि तो समजू शकते माझा आनंद काय असणार. मग त्यानंतर मला वाटलं की मग मी करू शकते, पण मला पण हे नव्हतं माहीत की यूट्यूबमध्ये पण एक क्रायटेरिया असतो की तुम्ही जे निवडलं आहे तुम्हाला त्याच थ्रू दा जायचं आहे. पण माझा तो चॉईस ऑफ इंटरेस्ट होताच नाही लिपसिंग कधीच. तर नंतर मी विचार केला की मी काय करू शकते. मग मी लोकांना बघणं सुरू केलं की लोकं काय करतात, का म्हणजे माझा इंटरेस्ट कशात आहे. मग मी विचार केला की मला कॉमेडी खूप छान येते आणि करून तर बघ, तुला कदाचित जमेल तर. तर मग मी विचार केला, मी माझ्या अहोला सांगितलं, अहो की मी हे करू शकते का? ते बोलले प्रयत्न करायला काय हरकत आहे बरं का. मग मी दोन तीन व्हिडिओ केले यांना आणि लोकांचा पण प्रतिसाद खूप आला. तुम्हीच विचार करा, जिथे दहा बारा व्ह्यूज येत होते तिथे हजारनी व्ह्यूज यायला लागले. तर मला वाटलं लोकांना ही गोष्ट आवडत आहे. तर मग मी शु सुरुवात केली. सुरुवातमध्ये मी आई आणि मुलीचं किरदार करत आहे. त्यानंतर मी दोन कामवाल्या पण आणल्या, म्हणजे स्वतःमध्येच काहीतरी इम्प्रूव्हमेंट करत आहे. त्यासोबत सोबत मी विचार केला की डेली ब्लॉगिंग मला सोडायचं नाही, म्हणून मी माझं जे एक चॅनल आहे मराठमोळी अन्विक्षा चॅनल, त्यावर मी डेली ब्लॉगिंग आणि कॉमेडी व्हिडिओज टाकते. पहिले त्यावर रीच नव्हती, त्यावर फक्त दहा ते बारा व्ह्यूज यायचे. आता पण त्याच्यावर पाचशेच्या वरून किंवा हजारच्या वरून, कधी कधी तर पाच हजारच्या वरून, तर कधी कधी तर वीस हजारच्या जवळजवळ व्ह्यूज चालले जातात. हां, सबस्क्रायबर कमी आहे पण व्ह्यूज वाढत आहे, म्हणजे आपली ग्रोथ होणारच. मग मला विचार आला की गेल्या सहा ते सात महिन्यापासून मी माझं हे चॅनल बनवून ठेवलेलं या अपेक्षेने की मी एक छानसा कंटेंट बनवेन, लोकांना सांगेन, माझ्या मनामध्ये येणाऱ्या प्रश्नांना मी कशी उत्तर करते, खाली जे प्रश्न आहे त्याला मी कशी माझ्या डोळ्यांनी किंवा मी समोरच्याला ते प्रश्न कसे करते, ते ह्या सर्वांचं मला सखोल काहीतरी सखोल काहीतरी मांडायचं होतं. तर म्हणून त्यासाठी मी हे चॅनल बनवलं होतं, ज्याचं नाव होतं ओपिनियन्स मॅटर. तर हे चॅनल मी सुरू नाही केलं. नंतर मी एके दिवशी विचार केला की परफेक्ट दिवसाची वाट पाहता पाहता सात महिने निघून गेले आणि परफेक्ट दिवस येतच नव्हता. नंतर मी विचार केला की नाही, परफेक्ट दिवस तोच आहे जेव्हा आपण सुरुवात करतो. आणा आणि आता तुम्हाला सांगू इच्छिते की रात्रीचे एक वाजला आहे आणि तारीख आहे सात अकरा दोन हजार पंचवीसला मी हे चॅनल स्टार्ट केलं आहे. तुम्ही इमॅजिन करू शकता की रात्री एक वाजता कोणी हा व्हिडिओ शूट करू शकते. आता मला वाटलं की नाही यार, मला सुरू करायचं आहे, मला प्रश्न पडला आहे असेल की आपण सुरुवात कधी करू. सुरुवात मी रात्री एक वाजता करू शकते, तुम्ही दिवसाचे एक वाजता तर करूच शकता ना. आणि मी सांगते तुम्हाला, आपल्याला खूप इम्पॉर्टंट असतं की आपल्याला वाटतं एक हँडसेट, चांगला हँडसेट, जसं जसे तुमची ग्रोथ वाढते आणि तुम्हाला कळतं की कॅमेऱ्याची क्लिअरिटी चांगली असायला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला एक चांगला कॅमेरा घेणं जरुरीच असायला असतंच, कारण की माझ्याकडे जो पहिला फोन होता तो अवघ्या अकरा हजाराचा फोन होता, त्यातून तेवढी क्लिअरिटी नाही यायची, म्हणून कदाचित रीच नाही मिळायची. म्हणून मी एक फोन चांगला घेतला ज्याच्यामधून व्हिडिओ चांगले यायचे. एक तुमच्याजवळ रिंग लाईट असायला पाहिजे, छान असं एक स्टँड असायला पाहिजे आणि एक असा माईक असायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही तुमचा संवाद जसं मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे तसं तुमच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे असं मला वाटतं. तरी पण मी तुम्हाला सांगते, सुरुवात करणंच गरजेचं आहे. मी सुरुवात केली आणि मला आता चांगलं चांगला प्रोत्साहन मिळत आहे त्या चॅनलवर आणि म्हणून मला तिथं केल्या होत्या जे या चॅनलवर मला नाही करायची आहे, तर मी त्या म्हणजे मी मागं चुका केल्या आहेत त्या शिकून मी या चॅनलवर त्या चुका नाही करणार आहे आणि आपलं चॅनल ग्रो करणार आहे. तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला थोडंसं पण मोटिवेशन आलं असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही चुकलं असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी तुम्हाला सांगते ना, सुरुवात करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही सुरुवात नाही कराल, तुम्ही ह्याच विचार कराल की उद्या करतो उद्या करतो, तर माझ्यासारखे सात महिने तुम्ही वेस्टच कराल बरं का. आणि एखाद दिवशी तुमचा लाईट लागेल, त्या पहिले मीच तुमचा लाईट लावते ना, की तुम्ही नक्कीच आपलं चॅनल सुरू करा. फोनचा वेट नका करू की तुमचा जो कुठला फोन आहे. मी अकरा हजाराच्या फोनवर केला असेल, तुमचा निदान पंधरा वीस हजाराचा असेलच ना. आणि नसू दे ना कसा पण, करून तर बघा, जर जमला तर खूपच छान आहे बरं का. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.